नमस्कार, माझं नाव अक्षय. तुम्ही पाहत आहात क्रिएटिव्ह माइंड्स मराठी चॅनल. या चॅनलवर आज आपण शिकणार आहोत की फेसबुक ॲड म्हणजे काय आणि ते कसे चालवतात. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी डेमो व्हिडिओ सेटअप दाखवणार आहे. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपण पैसे देऊन जे प्रीमियम प्रमोशन करतो त्याला फेसबुक ॲड म्हणतात. यामुळे तुमचा व्यवसाय, प्रोडक्ट किंवा सर्व्हिस जास्त लोकांपर्यंत पोहोचते आणि ऑर्गॅनिक ॲडपेक्षा पेड ॲड जे असतात ते खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि जास्त कस्टमर येतात. आजकाल जवळपास सगळी लोक आता फेसबुक आणि इंस्टाग्राम पाहत आहेत, त्यामुळे ॲड करणे खूप गरजेचे झाले आहे. त्या ॲडमुळे आपल्याला जास्त रीच, जास्त सेल्स आणि जास्त व्ह्यूज मिळतात. Facebook Ads Manager जाऊन ऑब्जेक्टिव्ह निवडतो, जसे की लीड्स, ट्रॅफिक आणि सेल्स. दुसरं, आपण ऑडियन्स निवडतो, एज, लोकेशन आणि इंटरेस्ट. तिसरं, बजेट सेट करतो. चौथं, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपण प्लेसमेंट करतो. शेवटी आपण व्हिडिओ किंवा पोस्टर दाखवून ती ॲड पब्लिश करतो. आता इथे एक मी छोटासा डेमो दाखवणार आहे.
आपण क्रिएटवर जाणार. क्रिएटवर गेल्यावर awareness, traffic, engagement and lead आणि ॲड प्रो ॲप प्रमोशन येतं. त्यामध्ये आपण सध्या तरी एंगेजमेंट करणार, मग कंटिन्यू करणार. त्यानंतर मॅन्युअल सेटिंगच करणार. त्यामध्ये आपण ॲड बजेट ठरवणार. दिवसाचा आपण फक्त शंभर रुपये लावणार. त्यानंतर आपण लोकेशन चेंज करणार. तर इथं टाकणार आपण इंडिया, इंडिया इंडिया. मग हे आपण कॅन्सल करणार. मग इंडियामध्ये आपण आता सध्या कुठं आहे तर कोल्हापूर, महाराष्ट्र.
कोल्हापूर. मग आपण हे ॲड केलेलं आहे. आता आपलं ऑडियन्स, एज अठरा टू पासष्ट, ऑल जेंडर, नेक्स्ट. ॲड क्रिएटिव्हला पोस्ट सिलेक्ट करायची, कुठली पोस्ट टाकायची आपण ती. मग आपण समजा इथं असेल तर इथली घ्यायची, नाहीतर आपल्याला जे हवं आहे क्रिएट पोस्ट ते घ्यायचं. मग यातून जाऊन सिलेक्ट करायचं. आणि पब्लिश म्हणायचं.
ॲड चालवत असताना नेहमी आकर्षक पोस्टर, योग्य टार्गेट ऑडियन्स आणि क्लिअर कॉल टू ॲक्शन वापरा, म्हणजे रिझल्ट खूप फास्ट येतात. अशा डिजिटल मार्केटिंग टिप्ससाठी आजच आमच्या क्रिएटिव्ह माइंड मराठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.